बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालाय. बिहारमध्ये सत्ता मिळवण्यासाठी अनेक पक्ष प्रयत्न करताना दिसले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजकीय समीकरणेही बदलली. आता बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये एनडीएला बहुमत मिळालंय. नव्वद विधानसभेवर भाजपा उमेदवार सुरुवातीपासूनच आघाडीवर होते. बिहारमध्ये मतदानाचा एक नवीन विक्रम प्रस्थापित झालाय. त्याचा थेट फायदा एनडीएला झाल्याचा बघायला मिळतंय. दोन्ही टप्प्यांमध्ये एकत्रित सहासष्ट पॉईंट नव्वद टक्के मतदान झाले, जे दोन हजार वीसच्या तुलनेत नऊ टक्के जास्त होते. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेचा फायदा महाराष्ट्रात इतका झाला की थेट महायुतीला बहुमत मिळालंय. लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारने राज्यातील महिलांना पंधराशे रुपये दिले. त्यापाठोपाठ बिहारमध्ये देखील एनडीएने महिलांसाठी खास योजना आणत प्रत्येक महिलेच्या बँक खात्यावर दहा हजार रुपये जमा केले आणि त्याच पार्श्वभूमीवर महिलांनी एनडीएला भरभरून मतदान केले आणि याचाच मोठा फायदा एनडीएला झालेला बघायला मिळतो.